दोन हजार पंचवीसमध्ये या चार राशींचे भाग्य बदलणार, होणार अपार धनलाभ, होणार लखपती. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. अनेकांना प्रश्न पडतो की येणारे दोन हजार पंचवीस हे वर्ष त्यांच्यासाठी कसे असणार. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष काही राशींसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असू शकतात. पैशांच्या बाबतीत काही लोक नशीबवान राहणार आहे आणि हा काळ त्यांच्यासाठी अधिक लाभदायक असेल. जर सध्या तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला धनसंपत्ती कमवण्याची संधी मिळू शकते. जाणून घेऊया दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींना सर्वात जास्त धनलाभ होण्याची शक्यता आहे. मेष राशी. दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला या राशीच्या आर्थिक स्थितीमध्ये खूप सुधारणा दिसून येईल. पंधरा मेपर्यंत गुरु दुसऱ्या स्थानावर असणार, त्यानंतर तिसऱ्या स्थानावर जाणार, ज्यामुळे या लोकांचा खर्च वाढेल. गुरुच्या या स्थितीमुळे यांना अडचणी येऊ शकतात. वृषभ राशी. मे दोन हजार पंचवीसपासून जुलै दोन हजार पंचवीस दरम्यानचा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी सर्वात जास्त आर्थिक फायद्याचा ठरू शकतो. शनी या दरम्यान या राशीच्या अकराव्या स्थानावर विराजमान असणार आहे, ज्यामुळे या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुमुळे या लोकांच्या संपत्तीत वृद्धी होईल. जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत वृषभ राशीचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. मे नंतर गुरु धनसंपत्ती वाढवण्यास मदत करेल. गुंतवणुकीसाठी हा उत्तम काळ आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यापर्यंत उत्तम राहील. या दरम्यान हे लोक चांगली धनसंपत्ती कमावू शकतात. मे दोन हजार पंचवीसमध्ये या राशीच्या दुसऱ्या स्थानावर केतू आहे आणि राहू आठव्या स्थानावर आहे. या दरम्यान या राशीच्या लोकांना सतर्क राहण्याची गरज आहे. या लोकांना आनंदाची बातमी मिळू शकते. वृश्चिक राशी. मे दोन हजार पंचवीस नंतर या वृश्चिक राशीची आर्थिक स्थिती सुधारू शकते. या दरम्यान या राशीचे लोक चांगली कमाई करू शकतात. मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनीचा प्रभाव या राशीवर दिसून येईल, त्यामुळे हे लोक चांगले पैसे कमावू शकतात. त्यांचे काम पूर्ण करण्यात यशस्वी होतील. मे दोन हजार पंचवीसमध्ये गुरु नवव्या स्थानावर येईल. या दरम्यान या राशीच्या लोकांना चांगले पैसे कमवण्याची संधी मिळू शकते. याशिवाय पैशांची बचतसुद्धा करता येईल. या दरम्यान या लोकांची चांगली कमाई होऊ शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.